दुसरं उत्तेजनार्थ बक्षीस स्वरा विजय मधने फलटण यांच्या नावावर या ठिकाणी नशीब आजमावलं अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा बलमान आहे त्यांच्याबरोबर अंकिता साहेबराव गायकवाड आणि सर्वज्ञ अमोलदा गायकवाड वडकीकरांचा हरण्या हरण्या आणि बलमा मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी भव्य आणि कोरेगाव मैदानाचा सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पदिकारी पृथ्वीराज दादा खुटवाड खुर्तुंगे आणि शौर्या देवत गोळकर या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर गाडी पाली पैलवान पृथ्वीराज दादा खुटवाड शौर्या दैवत गोवेकर आणि जयवंत काळे जुळेवडीकरांचा राजा आणि त्यांच्याबरोबर स्वरा बुधावले कनेरखेड पावर काका कनेरखेड यांचा माणिकराव पळाला माणिकराव आणि राजा आजच्या हिंद केसरी दोन हजार चोवीस चे सहा नंबरचे चे मानकरी भरणार देवाच्या यात्रेमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक पाच मदन पाहली गाडी राहुल विठ्ठल कापले का कोडोली का गाडीचा क्रमांका आणि अमोल शिवाजी माने चिलेवाडीकरांचा डायमंड आणि त्यांच्या बरोबर प्रथमेश राजेंद्र फडतरे ललगुनकरांचा सोन्या सोन्या आणि डायमंड आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले हिंद केसरी मैदानातील चार नंबरचा मानकरी चतुर्थ क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक तीन मधून पहिली गाडी बापू बाबासाहेब आंबेडकर वर्गीय अनुजा नितीन या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर गाडी पाहारी बाबूसाहेब आंबेडकर वडकीकरांचा लक्ष आणि त्यांच्या बरोबर ज्योतिलिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसरकरांचा बावऱ्या बावऱ्या आणि लक्षा आजच्या हिंद केसरी कोरेगावकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी सुंदर असं मैदान संपन्न झालं भैरनाथ देवाचे आणि माता जोगेश्वरी देवाचे याच्या या भव्य आणि दिव्य हिंदे केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक सहा मधून बैलगाडी मुकुंद ठोंबरे खोनी मुंबई या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर गाडी पाहली मुकुंद ठोंबरे खोनी मुंबईकरांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि आजच्या मैदानासाठी तीन नंबर साठी पात्र झाली कुमार रणवीर राहुल पाटील अडवली कल्याणकरांचा मथोर आणि त्यांच्याबरोबर दत्ता पाटील झरेकरांचा पाखरिया पाखरे आणि मथुर आजच्या मैदानातील कोरेगाव हिंद केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी सुंदर असं मैदान ठिकाणी संपन्न झालं हिंद केसरी मैदानातील दोन गाड्यामध्ये खरोखर लढत झाली या दोन गाड्यामध्ये दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक आठ मधून गाडी बापू आंबेडकर वडकी जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा दुसरा क्रमांकाला सुंदर गाडी पळारी जीवन ड्रायव्हर निनाम दिवं उरण बोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरुलकरांचा सुंदर आणि त्यांच्या बरोबर बापूसाहेब आंबेडकर वडकी आणि कुमार अवतार पवार ईश्वरनगर जालना यांचा आज किंग अर्जुन अर्जुन आणि सुंदर आजच्या कोरेगाव हिंद केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले आणि पहिल्या वर्षी या ठिकाणी हिंद केसरीचा मान पटकावला नवीन चेहरा मिळाला नवचर्चित या ठिकाणी गाडी फायनल साठी पात्र झाली एक नंबर केला तास क्रमांक सात मधून पहिली गाडी किर्गत चिंचनेर लिंब या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर गाडी पारी समर्थ नितीन किर्गत लाडू आणि त्यांच्यावर विचुंबी आणि वस्ताद संदीप सिंग चांगे वाकरीकरांचा स्वराज स्वराज आणि लाडू बैरवनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील दोन हजार चोवीस चे हिंद केसरी कोरेगाव चे हिंद केसरी चे मानकरी